जंगलामध्ये एकापेक्षा एक भयानक प्राणी असतात. त्यांच्या हल्ल्यामध्ये क्वचितच कुणाचा जीव वाचत असेल. खास करून वाघ आणि सिंह हे खतरनाक शिकारी मानले जातात. ते जंगलातील कोणत्याही प्राण्यावर हल्ला करून आपला शिकारी बनवू शकतात. असे शिकारीच्या थराराचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. नुकताच एका सिंहिणीचा आणि हरणाचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये सिंहीण हरणाला शिकार बनवण्यासाठी अतोनात प्रयत्न करते. पुढं काय होतं, कोण जिंकतं याविषयी जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये एक हरिण आपला जीव वाचवण्यासाठी जंगलात धावत असल्याचं पाहायला मिळतंय. एक सिंहीण त्याच्या मागे पडली असून तो आपला जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने पळत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे चार पाच प्रयत्न करूनही सिंहिणीला हरणाची शिकार करण्यात यश येत नाही. सिंहिणीनं पहिल्यांदा हल्ला केल्यावर हरिण आपल्या मानेला जोरदार धक्का देत पुढे पळू लागतं. सिंहीण हरणाच्या चेहऱ्यावर पडते आणि मग ती पुन्हा हल्ला हल्ला करायला लागते. वारंवार प्रयत्न करूनही ती अपयशी ठरते. शेवटच्या प्रयत्नात सिंहिणीनं आधी हरणाच्या पाठीवर बसून मान पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र पुन्हा हरणाच्या मानेला धक्का बसला आणि मग ती जंगलाच्या दिशेनं पळून गेली. ॲट्रोपिन एकोणीसशे ब्याण्णव नावाच्या ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओवर भरपूर कमेंट्स पाहायला मिळत आहेत. पंचेचाळीस सेकंदाचा हा व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालताना दिसतोय. हरणाच्या चपळाईचं आणि धाडसाचं कौतुक अनेक जण करत आहेत. दरम्यान या व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धोकादायक प्राण्यांच्या शिकारीचे व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस उतरतात. ते व्हिडिओ अनेक वेळा पाहिले जातात.